मनापासून स्वागत करतो, आपलं सगळ्यांचं अभिनंदन करतो. वाढदिवस माझा 1 तारखेचा आहे, पण गेल्या 28 तारखेपासून माझ्या वाढदिवसाला सुरुवात झालेली आहे. आजचा 1 तारीख आहे, पण 4 दिवस झाले आता हा वाढदिवस चालू आहे. मला वाटतं अजूनही 2 दिवस चालेल, तरी गर्दी कमी होत नाही. आज तर अशी परिस्थिती झाली की 8 तासात मला 1 सेकंद सुद्धा बसायची वेळ या ठिकाणी आली नाही. इतकं अफाट प्रेम या माझ्या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या जनतेने मला या ठिकाणी दिले. पण आज निर्धार मेळावा असल्यामुळे कदाचित संध्याकाळी 6 वाजेपासून आपल्या सगळ्यांना मी भेटू शकलो नाही, परंतु तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद मला मिळालेत असं गृहीत धरून तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा या खंबीरपणे माझ्या पाठीशी आहेत असं मी या ठिकाणी समजतो. बांधवांनो, आपण आज निर्धार मेळावा करतोय. रावसाहेब जिबूंनी सांगितलं की आपण अकेला चरोल्यावर लढतोय. बांधवांनो, ही वस्तुस्थिती आहे. मी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब असतील, शिवसेनेचे सर्व सन्माननीय नेते असतील, आपल्या शिवसेनेचे आदरणीय मुख्य नेते असतील, माजी मुख्यमंत्री महोदय असतील, या सगळ्यांची मी माफी मागितली की मी तुमच्या परवानगी विना या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे युतीची चर्चा चालू असताना, इकडे जर आवाज येत असेल तर ते ढोल ताशा बंद करून यायला लाव, हे ढोल ताशा बंद करा की मी तुमच्या परवानगी विना पाचोरा आणि भडगाव मतदारसंघामध्ये युती होणार नाही, शिवसेना ही स्वतंत्र लढेल अशा पद्धतीची घोषणा त्या ठिकाणी केली. बांधवांनो, मला आत्मविश्वास होता. बांधवांनो, मला आत्मविश्वास होता की मी या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या जनतेच्या हृदयावर निश्चितपणे एवढं स्थान निर्माण केलेलं आहे की जो निर्णय मी घेईल त्या निर्णयाच्या पाठीशी या माझ्या मतदारसंघातली जनता खंबीरपणे उभी राहील, हा आत्मविश्वास मला होता. आणि म्हणून नेत्यांच्या आणि तुमच्या परवानगीच्या विना मी हा निर्णय घेतला. मी घेतलेला निर्णय हा योग्य आहे की बरोबर आहे, योग्य आहे की चूक आहे? जर योग्य असेल तर मला वाटतं सगळ्यांनी आज या ठिकाणी हात वर करून मला सांगायचं आहे. मग धन्यवाद, धन्यवाद बांधवांनो, की जर मी घेतलेला निर्णय हा योग्य आहे आणि तुमच्या सगळ्यांची साथ जर का किशोर आप्पाच्या बरोबर आहे तर मला कोणाशीही घेणं नाही. तुमचे आशीर्वाद आणि शुभेच्छा माझ्या पाठीशी असल्या पाहिजे. कारण बांधवांनो, मी असा निर्णय घेतला नाही. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने 10 वर्ष झाली आम्ही लोकसभा आली की यांचं प्रामाणिकपणे काम करायचं, यांनी दिलेल्या आदेशाचं पालन करायचं. आणि या महाराष्ट्रामध्ये लोकसभेची इतकी पडझड झाली, पण या जळगाव जिल्ह्यामध्ये आमचे 5 आमदार होते, शिवसेनेचं संघटन मजबूत होतं. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी लोकसभेच्या जागा पडल्या, पण आपल्या जळगाव जिल्ह्याच्या 100% दोघच्या दोघ जागा लाखोच्या मतदारांनी या ठिकाणी लोकसभेमध्ये निवडून गेल्या. आमचा निदान खारीचा तर वाटा होता, आम्ही सिंहाचा म्हणणार नाही, आमचा खारीचा तर वाटा आहे. अरे आम्ही एवढा मोठा निर्णय घेतला, आमचं राजकीय करिअर डावावर लावलं. आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आपलं स्वतःच करिअर, राजकीय करिअर डावावर लावलं. आम्ही सगळेच्या सगळे त्यांच्या शब्दाखातीर त्यांच्या मागे गेलो. बांधवांनो, ते आले, आपलं मिशन फते झालं, एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि त्यावेळेस या महाराष्ट्रातले आम्ही जेवढे 40-42 आमदार होतो त्या आमदारांच्या साक्षीने या देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहा साहेब, आत्ताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना सूचना केल्या, त्यांना आदेश केले की एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत आलेला एकही आमदार या महाराष्ट्रात पडता कामा नये, अशा पद्धतीचा सज्जड दम या दोघही नेत्यांनी महाराष्ट्रातल्या भाजपला दिला. बांधवांनो, त्या ठिकाणी असाही दम दिला की जर का भाजपच्या कोणी बंडखोरी केली तर त्याची पक्षातून हकलपट्टी होईल. पण तुम्ही सगळ्यांनी पाहिलं, एवढे सगळे आदेश देऊन सुद्धा जर का आदेशाचं पालन होणार नसेल, मग यांना काय देशाच्या पंतप्रधानांचे आदेश पाहिजे, मोदी साहेबांचे आदेश पाहिजे? बांधवांनो, यांनी आदेशाचं पालन केलं नाही. आणखी बंडखोर उमेदवार उभा केला आणि एक बोटावर मोजण्या इतके भाजपचे पदाधिकारी आपल्या बाजूला ठेवायचे आणि अर्धी अख्खी भाजप त्या बंडखोराच्या मागे उभी करायची. इतके नालायक धंदे मी गेल्या 10 वर्षापासून यांचे पाहतोय. बरं, उभा राहिला. आता आदरणीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब, चंद्रपूर का भंडाऱ्यामध्ये त्यांची सभा झाली आणि त्यांनी सांगितलं की आता जर का भाजपमधून कोणी बंडखोरी केली तर 5 वर्ष त्याची भाजपमधून हकालपट्टी होईल. जेव्हा आमची विधानसभा झाली तेव्हा हेच बावनकुळे साहेब प्रदेशाचे अध्यक्ष होते. मी रात्री 2-2 वाजता यांना फोन करायचो, फोन रिसिव्ह व्हायचा नाही. एक चिटोरा लिहून पाठवलं जायचं, याच्यावर कार्यवाही करा. अरे आज बंडखोरी तर केलीच, पण पदाच्या रूपाने तुम्ही यांना शाबासकी देताय, त्यांना पुन्हा शाबासकी देताय, कार्यवाही नाही. हे ठीक आहे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हे विष सहन करण्याची ताकद तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या किशोरप्पामध्ये होती, मी ते पचवू शकलो. पण आज माझं इलेक्शन या तळागाळातल्या कार्यकर्त्यांचं आहे. हा एक एक शिवसैनिक फाटका आहे, याचा एक एक पैसा हा घामाचा आहे, रक्ताचा पैसा आहे. मी या कार्यकर्त्याची फसवणूक आज नंतर पाहू शकणार नाही.
यांची लूट मी पाहू शकणार नाही. आणि म्हणून बांधवांनो, मी तुमच्या सगळ्यांच्या खातीर शिवसेनेच्या सगळ्या नेत्यांची माफी मागून मी हा निर्णय घेतलेला आहे. पण आता हा निर्णय मला तुमच्या सगळ्यांच्या साथीने या ठिकाणी फते करायचा आहे. या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या प्रत्येक संस्थेवर या शिवसेनेच्या धनुष्यबाणाचा भगवा झेंडा अतिशय डौलाने फडकवायचा आहे. ही फडकवण्याची क्षमता आपल्याला या ठिकाणी निर्माण करायची आहे. मला आत्मविश्वास आहे. अरे, ही जनता आपल्या सोबत आहे. मला आज काय चाललंय मला माहित नाही, पण आपले माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते, अरे यांनी 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये असं काम केलंय की मी तो नायक पिक्चर पाहिला होता अनिल कपूरचा, एक दिवसाचा मुख्यमंत्री. आणि आजपर्यंतच्या इतिहासात मी पहिला मुख्यमंत्री पाहिला ज्याचं नाव आहे एकनाथजी शिंदे साहेब. आणि या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या भगिनींचा भाऊ. आज या महाराष्ट्रातल्या प्रत्येक भगिनीला जर का तुम्ही विचारलं की तुझा लाडका भाऊ कोण आहे, ती पहिल्यांदा स्वतःच्या भावाला बाजूला ठेवते आणि ती महाराष्ट्रातली भगिनी सांगते की माझा लाडका भाऊ एकनाथ शिंदे साहेब आहे. मी या पुरुषांना बोलणार नाही, पण उपस्थित माझ्या माता भगिनींना, इथं आलेल्या भगिनी या माझ्या समर्थक आहेत, शिवसैनिक आहेत, शिवप्रेमी आहेत. या माझ्या भगिनींना या निमित्तानं माझं आव्हान आहे की तुम्ही फक्त त्या फुंकर मारा आणि या मतदारसंघातली 100% भगिनी ही तुम्हाला तुमचा शब्द ही खाली पडू देणार नाही. तिला फक्त आठवण द्या की एकनाथ शिंदे साहेबांनी तुझा 1500 रुपये मानधन चालू केलेलं आहे. 1500 रुपयाची किंमत माझ्या तळागाळातल्या राहणाऱ्या, झोपडीत राहणाऱ्या, ग्रामीण भागात राहणाऱ्या भगिनीला माहिती आहे की त्या 1500 रुपयाची किंमत काय आहे. त्यांनी सांगितलं होतं की मी जर का मुख्यमंत्री झालो तर तुमचा 1500चा पगार मी 2100 रुपये करेल. पण दुर्दैव, हरकत नाही, मला तिकडे जाता येणार नाही, कारण गुलाब भाऊ व्यासपीठावर आहे, ते मंत्रिमंडळात आहेत, त्याच्यामुळे मला त्या विषयात जाता येणार नाही. परंतु बांधवांनो, भगिनींनो, फक्त हा एक विषय फक्त या महाराष्ट्रातल्या तमाम भगिनींपर्यंत पोहोचवा. अरे काय दृष्टी असेल त्या माणसाकडे, त्यांनी या महाराष्ट्रातल्या तमाम भगिनींना, अरे जन्मापासून तर शेवटच्या प्रवासापर्यंत या महाराष्ट्रातल्या तमाम भगिनींचा विचार त्यांनी केला आणि 100% मातेला, 100% या महाराष्ट्रातल्या नारीला सक्षम करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला. आणि या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या भगिनींनी अशा पद्धतीचा निर्णय दिला की विरोधकांकडे विरोधी पक्ष नेता सुद्धा बनवायची ताकद ठेवली नाही. इतकं सक्षमपणे काम आमच्या या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या भगिनींनी केलं. आज अनेक परिस्थिती भयानक आहे. आपले पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब आपल्याकडे येऊन गेले. मी भाऊंना आज या निमित्तानं विनंती करणार आहे की भाऊ, आमची आज अशी परिस्थिती आहे की हा पाचोरा आणि भडगाव तालुका हा सरसकट ओला दुष्काळ जाहीर झाला. नुसता जाहीर झाला नाही तर भाऊ, हा मागचा येणारा पाऊस सुद्धा की जे 10-20% पीक येणार होतं ना, ते सुद्धा या पावसाने खाऊन घेतलं. हा माझा आज शेतकरी किमान 5 वर्ष विकासापासून मागे गेला, ही वस्तुस्थिती आहे. माझी विनंती आहे भाऊ की जसा हा शेतकरी 5 वर्ष मागे गेला, तशा ह्या तुमच्या आमदारांनी गेली 10 वर्ष या मतदारसंघाच्या विकासाकडे लक्ष केंद्रित केलं आणि या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाला या उत्तर महाराष्ट्राचा विकासाचा पॅटर्न तयार करण्याचा प्रयत्न केला. ज्या पद्धतीने माझा हा शेतकरी बांधव आज 5 वर्ष मागे गेला, त्याच पद्धतीने हा तुमचा आमदार सुद्धा विकासाच्या दृष्टिकोनातून भाऊ 5 वर्ष मागे गेला. माझे धरण वाहिली, माझे रस्ते फुटले, माझे पुलं वाहून गेली, आज शेतात जायला माझ्याकडे रस्ता नाही, इतकी दयनीय अवस्था आज माझ्या मतदारसंघामध्ये झालेली आहे. दुसऱ्या बाजूला शासनाकडे पाहावं, एक वर्ष झाला, एक वर्षामध्ये भाऊ आणि आमदार चंद्रकांत भाऊ या ठिकाणी साक्षीदार आहेत. बांधवांनो, एक वर्षात एक फुटकी कवडी सुद्धा या युतीच्या काळामध्ये या आमदारांना मिळालेली नाहीये. आता आम्हाला एकच सहारा आहे, तो म्हणजे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील साहेब.
भाऊ, मी या मतदारसंघातल्या जनतेच्या वतीने आपल्याला या निमित्तानं आव्हान वजा विनंती करणार आहे की हा शेतकरी तर गेलाच, पण मला जर का मी विकासाची भर ह्या वर्षभरात काढू शकत नाही. जो 5% निधी असतो भाऊ, अशा पद्धतीने जर का ओला दुष्काळ जाहीर झाला असेल, दुष्काळ जाहीर झाला असेल, तर त्या 5% निधीतून 50% निधी हा जर का पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाला दिला भाऊ, तर निश्चितपणे हा पाचोरा आणि भडगाव मतदारसंघ निदान थोड्याफार प्रमाणामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे जाईल. शासनाकडून आता काय करावी भाऊ? आज जर का पाहिलं तर इतका सत्यानाश मतदारसंघामध्ये झाला आणि ज्या एकनाथ शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये योजना राबवली होती, 1 रुपयामध्ये पीक विमा, जर तो 1 रुपयाचा पीक विमा ह्या वर्षी चालू राहिला असता तर शासनाकडे हात पसरवायची गरज माझ्या या शेतकरी बांधवांना आली नसती. तुम्ही तो 1 रुपयाचा पीक विमाही बंद केला आणि हा आमचा शेतकरी आज हवालदिल झाला. बच्चू कडू साहेब कोणत्या पक्षाचे आहेत मला माहित नाही, पण त्यांनी पहाडच्या माध्यमातून या राज्यातल्या तमाम शेतकरी बांधवांचं शेतीचं कर्ज माफ व्हावं याच्यासाठी आंदोलन केलं. मी किशोर अप्पा वैयक्तिक वैयक्तिक या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या जनतेच्या वतीने त्या बच्चू कडू साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने, या मतदारसंघातल्या जनतेच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना हात जोडून विनंती करतो की साहेब, आता 30 जूनची तारीख देऊ नका. अरे आज इतका परेशान झालेला हा शेतकरी आहे, याची तात्काळ कर्जमाफी करा, अशी आग्रहाची विनंती मी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना करतो. कारण आज इतका हवालदिल झालेला हा शेतकरी आहे. अरे तो एक तर उत्पन्न नाही, त्याच्याजवळ आलेल्या मालाला भाव नाही, इतकी वाईट अवस्था आमच्या शेतकरी बांधवांची या ठिकाणी झालेली आहे. अशी परिस्थिती आहे की या महाराष्ट्रामध्ये मला माहित नाही, पण या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघात विरोधकच शिल्लक नाही की तो आवाज उठवेल. सगळे विरोधक भारतीय जनता पक्षामध्ये गेले.
प्रियाताईंनी सांगितलं, वैशुताई इतका आव्हानात होती, कधी कधी मला बी वाटायचं की उद्धव साहेबांना दोनच मुलं आहेत, त्यांना मुलगी नाही. त्या